भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरापासून संपूर्ण देशामध्ये संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली होती. आज देखील संपूर्ण देशामध्ये संविधान दिन हा दरवर्षी साजरा होतो. याचेच औचित्य साधत Republican Party of India Athawale गटचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व त्यांच्या सहकाऱ्यांनी भारत देशाचे संविधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नाशिक भेटी दरम्यान दिले.
नाशिक दौऱ्यावर होते. दौऱ्यादरम्यान त्यांना आपण संविधान दिले, ते नेमकं द्यायचं कारण काय होतं?
मला माझ्या पक्षाचा सार्थ अभिमान आहे, माझ्या नेत्याचा सार्थ अभिमान आहे, विशेष मुख्यमंत्री महोदय आणि या मंत्रिमंडळाचा सार्थ अभिमान आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं सुद्धा म्हणणं आठ ते दहा मिनटं त्यांनी ऐकून घेतलं आहे. संविधान भेट देण्याचं कारण खरं असं होतं माझं की जे काही लोक फक्त खोट्या अफवा पसरवतात की संविधान बदलणार आहे, चारशे पार झाल्यानंतर असं होणार आहे, तसं होणार आहे, निव्वळ खोटं आहे की जे पंतप्रधान स्वतः गीता, बायबल, रामायण, महाभारतापेक्षाही त्या संविधानाला माथा टेकते. नवीन जे संसद भवन झालं आहे त्याला संविधान नाव दिले. आत्तापर्यंत मी कोणाच्या टीका करायला मला योग्य वाटत नाही, परंतु जे तीनशे सत्तर कलम जे रद्द झाल्यामुळं खऱ्या अर्थानं संविधानाची परिपूर्ण अंमलबजावणी होते. तिथं तिरंगा झेंडा, त्या तिरंगा झेंड्यावर जे अशोक चक्र आहे ते दिमाखाने डौलत आहे. इंदुमिलचा प्रश्न असेल, स्मारकाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न ज्या जिद्दीनं ताकदीनं सोडवलेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हा आमचा ह्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री महोदय यांना संविधानाच्या व्यतिरिक्त फुलगुच्छ किंवा शालगमचे देण्यापेक्षा संविधान देणं आणि ते संविधानाचा सन्मान करणारे अशाच लोकांना द्यावं आणि ते संविधानाचा सन्मान करणारे म्हणून मला त्यांचा रास्त अभिमान आहे, म्हणून मी संविधानाची प्रत त्यांना दिली आहे. त्यानंतर विशेष आपण बघताय सन्माननीय पालकमंत्री महोदय आणि सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मला पर्सनल घेऊन भेटून मला लिफ्टमध्ये सात आठ दहा मिनिटाचं अतिशय उत्कृष्टपणे आपण जी मांडणी करताय त्याच्याबद्दल माझं कौतुक केलं, मला शाबासकी थाप मिळाली आणि हीच आमची सर्वसामान्य कार्यकर्त्याची प्रेरणा आहे. आणि म्हणून संविधानाप्रती माझा सन्मान, माझं संविधान, माझे निशान धनुष्यबाण ही घोषणा मी त्यांना सांगितली.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व त्यांच्यासोबत असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.